नमस्कार. शेतकरी दुसऱ्यांचं जीवन सुखी करणारा, दुसऱ्यांच्या गरजा पूर्ण करणारा, तसेच दुसऱ्यांना आनंदी करणारा अन्नदाता म्हणजे शेतकरी होय. अपार काबाड कष्ट करून, शेतामध्ये राबून, दिवस रात्र कष्ट करून, अनेक खस्त्या संकटे झेलून शेती पिकवणारा हा रत्नहार म्हणजे शेतकरी होय. शेतामध्ये तो राब राबतो, कष्टतो, मेहनत घेतो. त्याला दिवस असो या रात्र आराम नसतो. तसेच त्याच्या चेहऱ्यावर कधी आनंद झळकत नाही, तर सतत तो कामात असतो, ताणामध्ये असतो. त्याला सर्वांची फिकीर असते, सर्वांची काळजी असते, आपल्या परिवारांची काळजी असते, तसेच त्याला दुसऱ्यांची काळजी असते. त्याला कधी आराम नसतो, त्याला कधी विश्रांती नसते. कामच ही त्याची पूजा असते. कष्ट, मेहनत, परिश्रम हेच त्याचे रत्न असतात. प्रामाणिकपणाने, निष्ठेने तो झटत असतो, काम करत असतो. स्वतःच्या परिवाराला तो सुखी ठेवतच ठेवतो, परंतु तो दुसऱ्यांनाही सुखी ठेवण्याचा प्रयत्न करतो. शेतात धान्य पिकून तो दुसऱ्यांना धान्य पुरवतो, दुसऱ्यांच्या गरजा पूर्ण करतो आणि घर बसल्या आपल्याला ज्वारी असो, गहू असो, तांदूळ असो, डाळी असो, आपल्याला मिळतात, धनधान्य मिळतात. अशा प्रकारे शेतकरी हा शेतामध्ये राबून, मेहनत करून, अनेक यातना सहन करून आपले जीवन सुखकारक करत असतो. ठीक. मग तो त्याला किती यातना होत आहेत, किती कष्ट होत आहेत, याची तो तमा करत नाही. त्याला रात्र असो केव्हाही असो उठावं लागतं. कधी कधी लाईट जाते, त्याची अडचण असते.
कधी कधी नैसर्गिक संकट येतात, कधी पाऊस जास्त पडतो तर कधी पाऊस कमी पडतो. या कमी जास्त पावसामुळे शेतामध्ये भरमसाठ नुकसान होते. कधी कधी पिके तर वाहूनच जातात, कधी कधी तर उगवतच नाही, कधी कधी नुसतं काळं रानच राहतं. आणि पिकं उगवलं तरीही त्याला कीड लागते, म्हणून त्याला कोणतंच फळही लागत नाही. या सर्व संकटांना तोंड देत देत शेतकरी या सर्व संकटाचा सामना करत तो झटत असतो, राबत असतो आणि न हारता, हिंमत न हारता, न डगमगता तो सतत शेतामध्ये पिकवत असतो. आज ना उद्या आपल्याला चांगलं धनधान्य मिळेल, आज ना उद्या शेतामध्ये पिकेल, निसर्गाची साथ मिळेल आणि धनधान्य पिकेल, याचा त्याला आत्मविश्वास असतो आणि तो आत्मविश्वासपूर्वक निष्ठेने काम करत असतो, प्रामाणिकपणे कष्टत असतो, झटत असतो. शेतकऱ्याला अनेक अडचणी असतात. त्या अनेक अडचणीवर मात करून तो आपलं जीवन जगत असतो. कधी कधी शेतात कष्ट करून, शेतात राबून, एवढी मेहनत करून, एवढ्या यातना करून, या दिवस रात्र कष्ट करून सुद्धा त्याच्या घरी खायला काही नसतं. ही एक खूपच बिकट कठीण परिस्थिती आहे शेतकऱ्यांची. आपणाला वाटतं शेतकऱ्याला खूप जमीन आहे, वर्षाला खूप उत्पन्न होत असेल आणि त्याच्याकडे त्यामुळे खूप पैसा असेल आणि तो चांगलं जीवन जगत असेल, परंतु हे चुकीचं आहे. कारण शेतीमध्ये अनेक अडचणी असतात, त्या सर्व अडचणीवर मात करावी लागते. शेतीत पिकतं म्हणजे काय, लगेच त्याचा पैसा येत नाही. या शेतीत जर पेरलेलं त्याला टिकवण्यासाठी मेहनत लागते. कधी ते वाया जातं, कधी नाश होतं, तर कधी कीड लागतं, तर कधी काही येतही नाही.
खते, बियाणे याच्यात त्याचा पैसा जातो, वेळही फुकट जातो, मेहनतही फुकट जाते, काहीच पदरात पडत नाही, मुद्दलसुद्धा निघत नाही. अशी शेतकऱ्यांची दयनीय अवस्था आहे, दयनीय परिस्थिती आहे. म्हणून काही काही शेतकरी कंटाळून आत्महत्यासुद्धा करतात, कारण त्यांनी जी बियाणे, खते घेतलेली असतात ती नगदीने घेतली नसतात, ते उधारीवर घेतलेली असतात आणि त्यांचं कर्ज वाढलेलं असतं. आणि उधारीवर घेतलेल्या बियाणे, खतांचा पैसा जर त्यांच्याकडे आला नाही, त्यांची उधारी जर चुकती झाली नाही, तर ज्यांच्याकडून उधार घेतला आहे ते त्यांना टोमणे देतात, त्यांना पैसे मागतात. परंतु शेतात तर काही उगवलेलं नसतं, बियाणे, खते ही फुकट गेलेली असतात. कारण कधीकधी नैसर्गिक संकटामुळे या कोणत्या अडचणीमुळे शेतात पिकच उगवलेलं नसतं आणि म्हणून तो पैसा देणार तरी कुठून? म्हणून त्याच्याकडे कधी कधी काहीच नसतं, काहीच नसतं, घरी जेवायला सुद्धा काही नसतं, तर तो हे कर्ज देणार कुठून? मग अशा वेळेस तो दुसऱ्याकडून कुणाकडून कर्ज घेतो आणि तो कर्ज बाजारी होतो आणि दुसऱ्याकडून घेतलेलं कर्ज फिटता फिटता त्याचं जीवनच जातं, ते कर्ज काही फिटत नाही. मग त्याला ताण येतो, ताण येतो आणि त्याला काही समजत नाही, कळत नाही. मग तो डायरेक्ट वेगळ्या मार्गाला जातो. अशा प्रकारे शेतकऱ्याची दयनीय अवस्था आहे. शेतकऱ्यांच्या या परिस्थितीकडे, शेतकऱ्यांच्या या दुर्दशाकडे कोणी तेवढं लक्ष देत नाही, कोणाला तेवढी शेतकऱ्यांची किंमत वाटत नाही. त्यांनी शेतात किती राबलं, किती कष्ट केले, किती घाम गाळला, किती काम केले, त्याच्या कष्टाकडे कोणी लक्ष देत नाही. काही काही शेतकरी इमानदारीने, प्रामाणिकपणाने जीवातोड मेहनत करतात, शेती करतात. त्यांना कधी जर निसर्गाची साथ मिळाली तर त्यांना वर्षाला लाखो उत्पन्न सुद्धा होतं. परंतु एखाद्यावर जर निसर्गाने घात केला तर त्यांच्या घरी जेवायला सुद्धा नसतं. म्हणजे कधी सोन्याचा घास असतो तर कधी काहीच नसतं.
अशी शेतकऱ्यांची परिस्थिती असते. शेतकऱ्यांना का लगेच पेरलं म्हणजे लगेच उगतं असं नसतं. आता शेतात पेरलेलं आहे, सर्व काही पेरलेलं आहे, परंतु पुढे ती उगल्यावर त्याच्यातून उत्पन्न मिळेल की नाही, त्याच्यातून फायदा होईल की नाही, आपण आणलेल्या बियाणे, खतं याचा तरी पैसा निघेल की नाही, ही शेतकऱ्याची चिंता असते, काळजी असते. कारण तो पेरताना पेरतो आनंदाने, खुशीने, परंतु पेरलेलं उगवतं की नाही याची फिकीर, याची काळजी त्याच्या मनाला असते. परंतु कधी कधी पेरलेलं उगवतच नाही, उगवलेलं तरी ते त्याला फळ लागत नाही. काही अडचणीने, काही संकटाने ते कधी कधी वाहून जातं, कधी त्यांना कीड लागते. अशा प्रकारे शेतकऱ्यांची स्थिती भयानक, भयावह असते. आता काही काही शेतकऱ्यांना भरपूर जमीन असते, समजा 20-25 एकर, ते काही बटावणे देतात आणि काही स्वतः करतात, गडी लावतात. अशा शेतकऱ्यांनी अनेक पिकं घेतलेली असतात. त्यांना एक दोन पिकामध्ये समजा नुकसान झाले तरी त्यांची भरपाई होऊन जाते. त्यांना वर्षाकाठी उत्पन्नही चांगलं होतं. आणि जे शेतकरी नियोजनपूर्वक बुद्धीचा वापर करून, सुधारित बियाणाचा वापर करून, तसेच शेणखत, कीटक शेणखताचा वापर करून, मेंढ्यांचं खत या सर्वांचा वापर करून शेती करतात, त्यांना भरपूर उत्पन्न होतं, भरघोस उत्पन्न होतं आणि त्यांना त्यांची कमाईसुद्धा फार उरते आणि ते कर्जबाजारी नसतात. परंतु जे काही गरीब शेतकरी आहेत त्यांच्याकडे 1-2 एकर जमीन आहे आणि तेवढ्या जमिनीतच त्यांना उत्पन्न काढायचं असेल, परंतु तेवढ्या जमिनीत त्यांनी जे पेरलेलं असेल आणि ते जर उगवलंच नाही, या त्यांना कीड लागली, या नैसर्गिक संकटामुळे ते वाहून गेलं, पूर आला आणि ते वाहून गेलं, किंवा आभाळ आल्यामुळं त्यातला कीड लागली, ते किडून गेलं, खराब होऊन गेलं, या पाणीच पडलं नाही तर ते वाळून गेलं. अशा अनेक कटकटीमुळे या गरीब शेतकऱ्यांचे जीवन दयनीय होतं, खूप भयानक होतं, विचित्र होतं. हा गरीब शेतकरी पुन्हा पिकवण्यासाठी, पुन्हा पीक घेण्यासाठी त्याच्याकडे एक रुपयासुद्धा नसतो, घरी खायलाही काही नसतं, तरी तो हिंमत न हारता कर्ज घेतो किंवा उधार बी बियाणं आणतो, कुणाकडून उसने पैसे घेतो आणि पुन्हा शेतात पेरण्याचा प्रयत्न करतो. परंतु त्यानं जरी पुन्हा पेरलं आणि जरी ते उगवलं, राहतेच किती? 2 एकर शेती. समजा 1-2 एकर, 1-2 एकरमध्ये जर उगवलं आणि ते पीक चांगलं आलं, निसर्गाने साथ दिली, पाणी पडलं, सर्व झालं, निसर्गाने साथ दिली समजा, पाणी पडलं, चांगलं उगवलं, सर्व झालं, परंतु त्या मालाला तो विकताना योग्य भाव नसतो, योग्य भाव नसतो. त्याला खूप कमी किमतीत तो माल विकावा लागतो. आधी त्याच्यावर कर्ज झालेलं असतं, त्या कर्जात त्याचा अर्धा पैसा जातो आणि त्या पैशातून त्याला पुन्हा पेरण्यासाठी, पुन्हा शेतात काही पेरण्यासाठी ते पैसा राखून ठेवावा लागतो, काही पैसा राखून ठेवावा लागतो आणि पुन्हा पेरण्यासाठी तो पैसा लागतो आणि काही पैसा खाण्यापिण्यासाठी लागतो. पोट आहे, पोटाला लागतंच, त्यासाठी राखून ठेवावं लागतंच. लेकरा बाळांना उपाशी मारून कसं चालायचं, म्हणून त्याच्यासाठी राखून ठेवावं लागतं. अर्धा पैसा कर्जात गेला, अर्धा पैसा पुन्हा पेरण्यासाठी त्याच्यासाठी लागतो आणि उरलेलं काय खाण्यापिण्यात गेलं. मग त्याच्याकडे राहिलं काय? काहीच नाही. तो कंगाल तो कंगालच. अशा प्रकारे गरीब शेतकऱ्याची परिस्थिती ही अशी भयानक असते. त्यांना दुसरं रोजगाराचं साधन नसतं, कारण ते शेतकरी असतात, त्यांना शेतातच ते काम करत असतात, दुसरं काही साधन नसतं त्यांना. मग त्यांनी जीवन कसं जगायचं? असतील सरकारच्या भरपूर योजना असतील, सरकारकडूनही भरपूर मदत मिळत असेल, परंतु या सर्व मदतीतून त्याचा जीवन निर्वाह होत नाही. कारण जीवन जगण्यासाठी काय काय लागत नाही? लेकराच्या शिक्षणासाठी पैसा लागतो, भविष्यासाठी अडचण येऊ नये म्हणून काहीतरी जमापुंजी ठेवावी लागते. दवाखाना, शिक्षण, शेतीसाठी पुन्हा पेरण्यासाठी राखून ठेवावा लागणारा पैसा, कटकटी, अडचणी, घरात लागणारं सामान, अशा 12 भानगडी शेतकऱ्याच्या मागं असतात आणि त्याच्यातच त्याचा सर्व पैसा निघून जातो आणि मग त्याच्याजवळ ऐन वेळेस आयत्या वेळी एक रुपया शिल्लक राहत नाही आणि तो परेशान होतो, दुःखी होतो, नाराज होतो आणि त्याच्या चेहऱ्यावर आनंदच झळकत नाही. अशा प्रकारे गरीब शेतकऱ्यांची अशी दयनीय अवस्था आहे. आणि याच कारणामुळे काही काही जे इमानदार शेतकरी असतात तो विचित्र मार्ग निवडतात आणि आपलं जीवन संपवतात. अशी शेतकऱ्यांची दयनीय स्थिती आहे. जरी शेतकऱ्याने इमानदारीने, इतबारीने शेतात काम केलं, मेहनत केली, कष्ट केले, गडी न लावता, दुसरी माणसं न लावता स्वतः मेहनत केली, कष्ट केले, मन लावून काम केलं आणि जर त्याला निसर्गाने साथ दिली नाही, त्याने जे पेरलं ते उगवलंच नाही, या उगवलं तरी त्याला किडी लागली, ते बरोबर निघालंच नाही, या कधी पाणीच पडलं नाही, तर ते सगळं वाहून जातं, या ते वाळून जातं, या ते किडून जातं. मग तर पैसाही गेला, एक तर बियाणंही गेलं, खतेही गेली, मेहनतही गेली, सगळंच गेलं, सगळंच गेलं, सगळंच गेलं. अशा प्रकारे शेतकऱ्याची ही दयनीय अवस्था आहे. आता आज शेतकरी बरेच सुधारलेले आहेत. ते आपला माल व्यापाऱ्यांना न देता स्वतः बाजारात आणून विकतात. स्वतः बाजारामध्ये आणून तो माल विकत आहे. त्यांचं जीवन चांगलं होत आहे. सरकारकडूनही त्यांना भरपूर मोबदला भेटत आहे, भरपूर योजनेचा लाभ भेटत आहे. अशा बरेच शेतकऱ्यांचे जीवन सुधरत आहे. परंतु ज्यांना ज्यांना 1 एकर या 1.5 एकर अशी शेती आहे, त्यांना दुसरीकडे काम करण्याशिवाय पर्याय नाही. निव्वळ शेतीच्या जोरावर अवलंबून राहता येत नाही. त्यांना काहीतरी जोडधंदा म्हणा, काहीतरी करावं लागतं. लेकराच्या शिक्षणासाठी ते शेती सोडून देतात आणि शहरात येतात. त्यामुळे शेतीचं प्रमाण कमी होतं आणि शेतकरी असूनसुद्धा ते शहरात येऊन काम करतात. कुठंतरी दुकानावर, कुठंतरी समजा कुठंतरी ते काम करतात आणि त्याच्यातून लेकराचं शिक्षण आणि स्वतःचा उदरनिर्वाह करत असतात, शेती असूनसुद्धा. कारण 1 एकर शेतीमध्ये काही होत नाही, म्हणून ते शेती तशीच ठेवतात या भटावून देतात आणि शहरात येऊन आपला उदरनिर्वाह करण्यासाठी, लेकराच्या शिक्षणासाठी, सर्व गोष्टीसाठी ते शहरात येतात आणि जास्त पैसा मिळावा या आशेने ते शहरात येऊन काहीतरी कामधंदा शोधतात आणि काम करत असतात. असे बरेचसे शेतकरी शहरात आलेले आहेत आणि काम करत आहेत, आपला उदरनिर्वाह चालवत आहेत. कारण त्यांना इलाज नसतो, कारण तेवढ्या 1 एकरामध्ये त्यांचं भागत नसतं. कारण माणसाच्या गरजा खूप आहेत, मनुष्याच्या आशा खूप आहेत. अन्न, वस्त्र, निवारा ह्या तर गरजा आहेतच आहेत, त्याबरोबरच शिक्षणसुद्धा आहे. लेकरांना शिकवायचं, त्यांचं भवितव्य आहे उद्या, भविष्य आहे उद्या, त्यांचं भविष्य उज्ज्वल करायचं. त्यांना आपल्यासारखं असं दरदर भटका लागू नये, त्यांना अशा ठेचा लागू नये, त्यांची परिस्थिती अशी गंभीर होऊ नये, यासाठी ते लेकरांच्या शिक्षणासाठी शहरात आलेले असतात आणि लेकराच्या उज्ज्वल भविष्यासाठी ते झटत असतात, कष्टत असतात, राबत असतात. अशा प्रकारे शेतकऱ्यांची स्थिती ही भयावह आहे, भयानक आहे. आता बरेचसे शेतकरी सुधारलेले आहेत, त्याच्यात काय वाद नाही, कारण बरेचसे शेतकऱ्यांना जाणीव झालेली आहे, कळालेले आहे. बरेच शेतकरी हुशार झालेले आहेत, शहाणे झालेले आहेत. त्यांना कसं आपलं जीवन जगावं, आपला दर्जा कसा उंच करावा आणि कोण्या पद्धतीने शेती करावी, कशी शेती करावी, या उत्पन्नाचं साधन कसं शोधावं हे त्यांना कळत आहे. ते शहाणे होत आहेत आणि बरेचसे शेतकरी हे सुधारलेले आहेत आणि त्यांची प्रगती झालेली सुद्धा आहे, विकास झालेला आहे. सरकारकडून सुद्धा त्यांना भरपूर मदत मिळत आहे. अशा प्रकारे शेतकरी या विषयावर आपण चर्चा केलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.